प्रभाग क्रमांक 14 इथं अल्पसंख्याक निधीमधून 50 मीटर डांबरीकरणाचा रस्त्याचा शुभारंभ नगरसेवक रियाज खरादी यांच्या हस्ते करण्यात आला.
प्रभाग क्रमांक 14 मधील मुस्लिम पाच्छापेठ इथं एमआयएमचे नगरसेवक रियाज खरादी यांच्या प्रयत्नातून 50 मीटर रस्ता डांबरीकरणाचा 20 लाख रुपये खर्चाच्या कामाचा शुभारंभ नुकताच नगरसेवक रियाज खरादी यांच्या हस्ते करण्यात आला. अल्पसंख्याक अनुदानातून हे रस्ता डांबरीकरणाचं काम हाती घेण्यात आलं आहे. समी उल्लाह शेख, युनुस गदवाल, सलीम सय्यद, निसार चितापुरे, अब्दुल रशीद बागवान, गोपी पुराणिक, इसाक मुच्छाले आदींची याप्रसंगी उपस्थिती होती. एमआयएम पक्षाची भूमिका विकासाची असून याला अनुसरून प्रभाग क्रमांक 14 मधील नागरिकांना सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही नगरसेवक रियाज खरादी यांनी दिली.
14 में आज यहाँ पर डामरीकरण रास्ते का काम का उद्घाटन किया गया है. ये अल्पसंख्यक अनुदान का 20 लाख रुपए का निधि था 2014 और 15 का, उसको मैंने फॉलो कर कर ये काम को यहाँ तक लाके कंप्लीट किया. 10 लाख रुपए का कंक्रीट रास्ता था और 10 लाख रुपए डामरीकरण का था. आज लोग कुछ ऐसा बोल रहे हैं कि ये काम हम लाया तुम लाया, चलो कोई तो लाया, काम होने से मतलब लोगों को उसका फायदा पहुंचाना, यही हमारा मकसद था. कौन लाया, किसका फंड्स था, इसमें डीप में जाने की जरूरत नहीं है. अभी कुछ चर्चा चल रही है कि ये फंड्स मेरा है तेरा है, ये फंड्स ना तो मेरा है ना तो तेरा है, ये फंड्स है अल्पसंख्यक अनुदान 2014 और 15 का फंड्स था. तो यहाँ पर रास्ता बहुत ही बेकार था, तो ये रास्ते का काम यहाँ पर डामरीकरण का बहुत अच्छे से हुआ. अब ये रास्ता बनने के बाद ये जो छोटा रास्ता है बीच का, ये नीचे गया और यहाँ पर बिल्कुल जब पानी आता, जब बारिश होता या घरों का पानी निकलता तो यहाँ कीचड़ हो जाता था.
ते सोलापूर शहरातील धडाडीचे कॉर्पोरेटर रियाज खरादीच्या 14 नंबर प्रभागमध्ये आज रोडचं काम सुरुवात झालेली आहे. एक त्यांना रिक्वेस्ट करतो मी, कॉर्पोरेशनला म्हणा की कॉर्पोरेशनचे जे अधिकारी आहेत त्यांना रिक्वेस्ट करतो आम्ही ह्याद्वारे किंवा मुस्लिम एरियामध्ये रोडची हालत भयंकर खराब आहे. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा रियाज खरादीने हे काम मोठ्या प्रमाणात काम घेतलेलं आहे. इथे अजून एक मोठं काम आहे, सोशल स्कूलपासून ते आपल्या मेन रोडपर्यंत, पद्मशाली चौकापर्यंत जो रोड भयंकर खराब झालेला रोड हा, ह्या रोडची सुद्धा रियाज खरादीने आम्ही विनंती करतो की लवकरात लवकर हे काम सुरुवात करावी. आता पुन्हा एकदा मी त्यांना धन्यवाद करतो रियाज खरादीना की जे काम त्यांनी सुरुवात केलेली आहे ह्या 14 नंबर प्रभागामध्ये, ते एकदम चांगले काम करत आहेत आणि आम्ही सर्वांचं त्यांना आम्ही आशीर्वाद देतो आम्ही की यांनी चांगल्या प्रमाणे काम करावं.